चारित्र्यावर संशय घेत पत्नीवर कुऱ्हाडीनं हल्ला, आरोपी पतीला तीन वर्षाची शिक्षा व वीस हजार दंड. चारित्र्यावर संशय घेत पतीनं पत्नीला कुऱ्हाडीनं मारून गंभीर जखमी केले होते. या प्रकरणी पुसद न्यायालयानं आरोपी पतीला तीन वर्षाची शिक्षा व वीस हजार रुपये दंड तसेच दंड न भरल्यास एक महिन्याची अतिरिक्त शिक्षा सुनावली. मोतीराम बाबूलाल चव्हाण, राहणार भोनसरा, तालुका महागाव असे शिक्षा झालेल्या आरोपी पतीचे नावे. महागाव तालुक्यातील घोनसरा येथे आरोपी पती मोतीराम बाबूलाल चव्हाण हा पत्नी ज्योत्स्ना याच्यासोबत चारित्र्यावर संशय घेत नेहमी भांडणं करीत होता. दिनांक तीन फेब्रुवारी दोन हजार बावीस रोजी सकाळी पत्नी ज्योत्स्ना ही चहा करीत असताना आरोपी पतीनं "तू दिसायला चांगली नाही, तुझे तोंड हिरवे दिसते, तुझे चारित्र्य बरोबर नाही" असे म्हणून कुऱ्हाडीनं पाठीमागून मानेवर दोन्ही पायावर मारून गंभीर जखमी केले होते. पोलीस कर्मचारी माणिक पवार यांनी दिलेल्या फिर्यादीवरून आरोपी पती मोतीराम बाबूलाल चव्हाण याच्यावर कलम तीनशे सात भांदवी अन्वये गुन्हा नोंद करून तपास सुरू होता. या प्रकरणी दिनांक अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी जिल्हा व अतिरिक्त सत्र न्यायाधीश श्रीमती रामगडिया मॅडम, सेशन कोर्ट एक, पुसद यांनी आरोपी पती मोतीराम बाबूलाल चव्हाण यास दोषी ठरवून तीन वर्षाची शिक्षा व वीस हजार रुपये दंड तसेच दंड न भरल्यास एक महिन्याची अतिरिक्त शिक्षा अशी शिक्षा सुनावली. या प्रकरणात तपास अधिकारी एपीआय निलेश गोपाल चावडीकर तर सरकारी वकील काळेश्वर होतं.